होत असे ना. एक तर संत कोणाला म्हणा हे कळत नाही. हा, कोणाला म्हणावं संत? वरी भगवा झाला, अंतरी वश्य केला, तया म्हणू नये साधू जगी विटंबना. यांची गर्दी भरपूर झाली. ऐसे कैसे झाले कर्म करुणे म्हणती साधू, अंगी लावून या राखण डोळे झाकुनी करीती पाप. त्यांच्या चरणावर लोळण घेतल्यावर किती वर्षात उद्धार होईल? संत म्हणावं कोणाला? ते कायच आहे काय? आपण आलोय कुठून आणि आपल्याला जायचंय कुठं? एवढं जरी कळलं तरी आमच्यासारख्याची कीर्तन ऐकायची गरजच नाही. एकच करायचंय मला, त्यांना कळालंय, मानवी जीवन मिळालं त्यांना. मिळाल्याच्या नंतर मला जे प्राप्त करायचंय ते त्यांनी प्राप्त केलेलं आहे. तुम्ही म्हणता महाराज संतांची प्राप्ती झाल्यावर मी सुख आहे म्हणता, देवाची प्राप्ती झाल्यावर मी सुख आहे म्हणता, मग खरं सुख नेमकं कोणापाशी? भगवंताजवळ जेवढं सुख आहे त्याच्या कितीतरी पटीनं संतांजवळ सुख आहे. जर त्याच्या कितीतरी पटीनं देवाकडे सुख असतं तर देवाने आपलं वैकुंठ सोडून संतांच्या सदनात वास्तव्य केलं नसतं. या सुखा कारणे देव वैकुंठ सोडून तिथं टिकणं कठीण आहे. एक तरी ताप आहे का? बहु अवघड आहे संत भेटी, परी जग जेती आपलं कसं चाललंय महाराज कलियुगामध्ये?
आहे संत करुणा केली.
धावतं वर्णन आहे आपलं. कलियुगाची सांगत आहे म्हणल्यावर वर्णन धावत असे ना. एक तर संत कोणाला म्हणा हे कळत नाही. हा, कोणाला म्हणावं संत? वरी भगवा झाला, अंतरी वश्य केला, तया म्हणू नये साधू जगी विटंबना. यांची गर्दी भरपूर झाली. ऐसे कैसे झाले कर्म करुणे म्हणती साधू, अंगी लावून या राखण डोळे झाकुनी करीती पाप. त्यांच्या चरणावर लोळण घेतल्यावर किती वर्षात उद्धार होईल? संत म्हणावं कोणाला? तेची संत, तेची संत. टाना टोना नामस्मरण वाचून त्यांचं एकच औषध आहे महाराज, त्या सगळ्यांना माघारी फिरवायचं, फक्त नामस्मरण. हा, मग किती बी झालं असल्या काळान काय बी असेल, जादूला नाही, टाण्या टोण्याला नाही, भूतबाधाला सुद्धा भेट नाही. महाराज सांगतात पळी भूतबाधा भेले. एवढी शक्ती संतांपाशी का प्राप्त झाली तर मुखात काय आहे? भगवंताचं चिन्ह. आणि ज्याच्या मुखामध्ये भगवंताचं अखंड नामस्मरण आहे तो असणारा भगवान परमात्मा त्यांच्या समीप आहे. मग आता त्यांच्या समीप म्हणजे त्यांची प्राप्ती करून घ्यायच्या अगोदर महाराज सांगतात की ज्यांनी देवाला आपल्याच केले त्यांची अगोदर प्राप्ती.
आणि नाथबाबांचे एकदा काय झालं महाराज, तीर्थयात्रा करीत करीत ही चारी भावंड निघाली. कोण? माऊली ज्ञानोबाराय, निवृत्तीनाथ, सोपान काका, मुक्ता. पैठण क्षेत्राला गेली. हो. भानुदास महाराजांचं वैभव पाहिलं. भानुदास महाराजांचं वैभव पाहिलं. नाथबाबांचा अवतार कोणचा हे सुद्धा लक्षात आलं पाहिजे. आणि माऊली ज्ञानोबारायांना असं वाटलं, मी पुढचा जन्म भानुदास महाराजांच्या कुळात मिळाला तर फार बरं होईल. कोणाला वाटलं? माऊली ज्ञानोबारायांना. संत महात्मे सामान्य नाहीत, हे अवतारी अवतारी म्हणून अवतार असा शब्द वापरलेला आहे. हो, मग त्यांनी विचार केला, पुढे आपल्याला भानुदास महाराजांच्या कुळात जर जन्म मिळाला तर अतिसुंदर. आणि पुढचा काळ माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांचा काळ झाल्याच्या नंतर, समाधीच्या नंतर भानुदास महाराजांच्या कुळामध्ये नाथबाबांच्या रूपाने प्रगट झाले ते माऊली ज्ञानोबाराय. नाथ भानुदासाचे कुळे,
भानुदासाचे कुळे, भानुदासाचे कुळे. महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा.